सध्या मी आहे संत रामदास क्रीडांगणामध्ये आणि या ठिकाणी दहीहंडी गोविंदा पथकांसाठी सराव शिबिराचं आयोजन केलं. या ठिकाणी अंधेरी पश्चिम या ठिकाणी म्हाडा येथील शिवनेत्र दहीकाल्या पथक पोहोचलं होतं. सात थर लावले ते दुसरं वर्ष या पथकाचं. माझ्यासोबत या पथकाचे प्रशिक्षक आहेत सागरजी. सागरजी, काय सांगाल, दुसरं वर्ष या पथकाचं, दुसऱ्या वर्षी सात थराची नजर मारली?
आम्ही पहिलं वर्ष आमचं सहा चौदा कडक सहा दिले. आम्ही पाच जुलै पासून प्रॅक्टिस करतोय. आम्ही अनेक वेळा पडलो सुद्धा आहे, तरी त्याच जोशमध्ये मुलं पुन्हा उभी झाली. आता पडल्याच्या नंतर आमचा जो खांब मारतो त्याचा हात सुद्धा डिसलॉक झाला, म्हणजे असा लागलेला डिसलॉक, तरी त्यांनी जिद्द केली आणि वरती चढवला ट्रिपल एक्का. हा दिनेश इंगोले यांनी ट्रिपल एक्का चढवला, ह्याचा खांदा लॉक झाला असताना सुद्धा
मध्ये आपण जी कामगिरी केली त्याबद्दल प्रो
ही मुलांची जिद्द आहे, म्हणून आज आम्ही पुढे वर्ष दुसरे आम्ही सात थर लावून दाखवले कडक असे. येण्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही आठचा प्रयत्न आमचा असेल.
कुठून मिळतं हे पाठबळ? कोण आहे तुमच्या या मंडळाचं खंबीर नेतृत्व ज्याच्यामुळे तुम्हाला पुढे जाण्याची एक प्रेरणा मिळते आणि कोणाचं कोणाकडून घेता प्रेरणा?
आमचे प्रमुख मार्गदर्शक आहे सुमित अशोक धुरी, हे आमचे स्पॉन्सर सुद्धा आहेत आणि आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन सुद्धा करतात आणि मुलांच्या जिद्दीवरती त्यांना पण भरोसा आहे, तर ते आमच्या पाठोपाठ दरवेळी असतात.
इतर सामाजिक इतर जे मंडळ जे आहेत गोविंदा पथक, त्यांना कशा प्रकारे आवाहन कराल? कारण गोविंदा पथक हे एक रिस्क असते मोठ्या प्रमाणात दहीहंडी फोडताना. कशा प्रकारचं तुम्ही आवाहन कराल गोविंदा दहीहंडी पथकामध्ये गोविंदा पथकाच्या गोविंदांना?
कुठल्याही गोविंदासाठी रिस्क नाहीये, तो जिद्द करतो तर त्याच्या सर्व गोष्टी सक्सेस आहे. त्याच्या जिद्दीवरती पूर्ण काही तो करू शकतो.
सराव शिबिराचा किती फायदा होतो दहीहंडी फोडताना या येणाऱ्या दहीहंडीच्या पथकांना?
सराव शिबिर मध्ये मुलांना एक जोश येतो, त्यांचा जोश हा कधी संपत नाही. अजून एक तो आहे, त्यालाही सुद्धा लागलेला आहे, ह्याच्यातून सुद्धा जोश बघू शकता तुम्ही. हा उद्या सुद्धा आमच्या बरोबर सराव शिबिर आहे. उद्याचं सराव शिबिर आदर्श नगरला आहे, तिथे पण सात लावल्यावर कडक मारणार विदाऊट पडता.
आहे का कोण? सात थर लावले उद्या सुद्धा एकच नेत्र आणि शिवनेत्र सांगतात. आज सात थर लावले तर उद्या सुद्धा आदर्श नगरमध्ये सात थर लावण्याची जिद्द व्यक्त केली आहे शिवनेत्र या गोविंदा पथकाने. तुर्तास तिथेच थांबतो मी. नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.
आविष्कार सादर करण्यासाठी.